आदिवासी समन्वय समितीच्या वतीने आज आपण महादेव कोळी संसार्याच इथं अभिवादन दिन साजरा करतोय महाराष्ट्रातून अनेक आदिवासी बांधव इथं आलेले आहे विशेषतः मला एक आवर्जून आपल्या सर्वांना सांगायचं आहे की ज्या सोळाशे आदिवासींची मोगल साम्राज्याच्या विरुद्ध लढत असताना जी कत्तल झाली ते शहीद झाले आणि त्याचा काळा चबुतरा म्हणून इथं शिवनेरी किल्ल्यावर तो उभा आहे या जगामध्ये हा इतिहास कुणी पुसू शकत नाही आणि विशेषतः त्यांचा अभिवादनाचा कार्यक्रम तुम्ही सर्वजण समाज बांधव एकत्रितपणे करतात सर्व पक्षाचे लोक एकत्र येतात सर्व संघटना एकत्र येतात हा माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे आज आपण ज्या महादेव कोळेला ज्यांनी आपलं शहीद झाले त्यांना आपण अभिवादन करत असताना त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं काहीतरी आहे आपल्या समाजाला चांगली दिशा देण्यासाठी आपली सर्व शिकलेली मंडळी असतील आपले शिक्षक असतील आता नवीन तरुण ते शिकलेत आणि त्यांना माहीत आहे की आपल्या समाजाची वाटचाल कशी झाली आणि इथून पुढं चांगली दिशा जर घ्यायची असेल तर कशा पद्धतीने केली पाहिजे या दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत आहेत आणि आपले जे शहीद बांधव झाले आहेत त्यांचा विसर मात्र कोणाला पडता कामा नाही माझा तर मानस असा आहे की आपण व वर्षी तर तर आहेच इथं आपण ती पाठी लावून त्याचं पूजन तर करतोय पण शासनाच्या वतीने इथे जागा जर उपलब्ध झाली तर शासनाच्या वतीने आपण इथे एक शिलाले एखादा चांगलं काहीतरी सगळ्यांशी विचारविरम करून एखादा मॉन्युमेंट आपण तो उभा करू म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी येणारे या महाराष्ट्रातले या देशातले आणि जगातले जेव्हा शिवभक्त येतात तेव्हा आदिवासी बांधवांचा आपल्या महादेव कोळी समाजाचा हा जो इतिहास जो पूर्वीपासूनचा आहे तो सर्वांना पण ज्ञात होईल आणि त्या माध्यमातून आपल्या आदिवासी बांधवांनी जे स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे बलिदान दिलं जो त्याग दिला आहे तो निश्चित प्रकारे हा सर्व आधुनिक होईल आपण सर्वांनी ही मोठी मिरवणूक काढली आपण सर्वजण सहभागी झाला एक निश्चित प्रकारे तुमचं सगळ्यांचं स्वागत तर आहेच पण खाली आदिवासी प्रबोधनीला आपली जी सभा आहे ती तिथे आपण सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो मी जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने या शूरवीर आपले खेमा निग रगतवान जे अत्यंत लढा देऊन मागा हटले नाही च्या आदिवासी बांधव जे शहीद झाले त्यांच्या प्रति मी विनम्रपणे अभिवादन व्यक्त करतो आणि माझ्या जुन्नार तालुक्याच्या आदिवासी बांधवांच्या पाठीमागे जसे वल्लभक्षण बेनके साहेब उभे होते तसा हा अतुल बेनके पण उभा आहे एवढंच या निमित्ताने सांगतो आपण आता एक नवीन आदिवासी जे क्रांतीवीर आहे जे महामानव आहे त्याचं स्मारक जुन्नरची उभं केलंय अजून एक थोडंसं काम बाकी आहे ते आपण परिपूर्तीच देऊन जरा पावसाची जरा शांतता झाल्यावर आपण सर्वजण समन्वय समिती असेल विविध संघटना असेल विविध पक्षाचे नेते म्हणजे असतील आदिवासी समाज असेल एकत्र बसून राज्याचे आदिवासी विकास मंत्री असतील किंवा जे आदिवासी समाजाचे आपले आमदार असतील किंवा मंत्री असतील किंवा माझे मंत्री असतील या सगळ्यांना आपण आमंत्रित करू आणि तो मोठा कार्यक्रम इथं निश्चित प्रकारे पार पाडू पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आजच्या दिवस तसा दुःखाचं पण आहे शौर्याचं पण आहे आणि अभिवादन करण्याचं आहे आणि आदिवासी समाजाला दिशा देण्याचा आहे मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद